महादेवांच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूंचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवांची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता याविषयी जाणून घेऊया. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नरसिंह पूजा या व्रताप्रमाणे श्रावणात सण उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक, सांस्कृतिक महत्त्वच वेगळे आहे. नागपंचमी दिनी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शकपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवाच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूंचे प्रतीक म्हणूनच नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता याविषयी जाणून घेऊया. आज शुक्रवार 9 ऑगस्टला नागपंचमी असून या दिवशी पाठावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीचे नाग आणून त्याची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. दुर्वा, दही, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून त्यांची पूजा करावी. पूजेवेळी नमोस्तु सर्पभो एकेच पृथ्वी मनु ए अंतरिक्षे ए दिव्यतभ्य सर्भोय नमः हा मंत्रोच्चार करावा. नागपूजेच्या दिवशी नागदेवतेंची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्यास कुटुंबात सर्पभय राहत नाही असे भविष्य पुराणात सांगितले गेले आहे.
सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घरच्या मुख्य दरवाजावर गाईच्या शेणाने नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि सिंदूर लावावे. या दिवशी काही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये. कुणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये, दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडू केले जाणारे पदार्थ करावेत. असे अनेक संकेत आहेत ज्या संबंधीच्या विविध कथाही सर्वश्रुत आहेत. नागपंचमीची कथा. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेली नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लह्यांचा नैवेद्य पुजलेल्या चित्रातील नागाला दाखविला. तिची ती भक्ती पाहून नागिनीला राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्याली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई-वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत. नागांची पूजा करणे या विधीमागे नागांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणे तसेच नागांचे महत्त्व समाजाला कळावे हा हेतू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जमलं तर नक्की शेअर करा. धन्यवाद.